जाफराबादहून चिखलीकडे जाणाऱ्या बसला अपघात. कोळेगाव घाटरस्ता चढताना बस 20 फूट खड्ड्यात जाऊन झाली उलटी. 15 ते 17 प्रवासी जखमी. जखमींना चिखली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची प्राथमिक माहिती. जालन्यातील जाफराबादहून चिखलीकडे जाणाऱ्या बसला अपघात झालाय. जाफराबाद चिखली रोडवरील कोळेगाव फाट्याजवळ हा अपघात झालाय. कोळेगाव फाट्याजवळील घाटरस्ता चढताना बस 20 ते 25 फूट खड्ड्यात जाऊन उलटी झाली. या अपघातात 15 ते 17 प्रवासी जखमी झालेत. या जखमींना बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आज सकाळी हा अपघात झाला आहे. घटनेची माहिती मिळताच हायवे पोलीस उपनिरीक्षक RK Nikam, Jafrabad police ठाण्याचे प्रभारी व कर्मचारी यांनी बचाव कार्य करून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले.